नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. दोन तारखेला मतदान होणार आहे आणि जसजशा मतदानाच्या तारीख जवळ येते तसं आपण बघू शकतो राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून बदलापूरमध्ये पैशांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि शिवसैनिकांनी त्यांना रंगेहात पकडलेलं आहे. बदलापूर पोलीस स्टेशन येथे सध्या आपण आहोत आणि गुन्हा देखील दाखल झालेला आहे. याच विषयी संपूर्ण माहिती देण्यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, नेमकं काय घडलेलं? आपण पोलीस स्टेशन गाठलेलं आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोण महिला आलेला, कोण कशा प्रकारे पैशाचं वाटप करत होते?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाकर पाटील यांनी कालपासून पैसे वाटपचा कार्यक्रम सुरू केला आहे. आमच्या प्रभागातून प्रत्येक ठिकाणून बिल्डिंगमध्ये आम्हाला जसे कॉल आले, कालसुद्धा रात्री त्याच्या भावाला, प्रभाकर पाटलाच्या भावाला रात्री आम्ही साडेनऊ वाजता फातिमा स्कूल या ठिकाणी नंग्यात पकडला, त्याची झडती घेतली. पण थोडंसं घाई गडबडीत त्याची रिक्षाचा तपास करण्यात लक्षात नाही आलं, तर रिक्षाच्या सीटखाली रात्रीसुद्धा पैसे होते. पण रात्री आम्ही थोडंसं लाईटली घेतलं आणि सोडून दिलं आणि सांगितलं की जाऊ द्या, हे निवडणूक आहे, व्यवस्थित करा. पण आज सकाळी अकरा वाजता पनवेलकर हाईट्समध्ये त्यांनी काय केलं, सहा महिला पाठवल्या पैसे वाटण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी महिलेला पन्नास शंभर शंभर पाकिटं दिली होती, तीन तीन हजाराची. तर आम्ही दोन महिलांना पकडलं, त्यांच्याकडे तीन लाख रोकड कॅश, त्यानंतर त्यांच्या स्लिपा आणि त्या मतदारांची नावं अशी त्यांच्याकडनं आम्हाला जप्त करण्यात आली. त्या त्या ठिकाणी त्या दोन्ही महिलांना आम्ही थांबवण्यात आले होतं. त्यांना बाकीच्या महिला कुठे आहेत त्यांनी सांगितलं इतर विंगमध्ये आहेत. आमचे कार्यकर्ते शोधत असताना दोन महिला पळून गेल्या आणि दोन महिला कोणत्यातरी फ्लॅटमध्ये लपून बसलेल्या आहेत, त्या भेटल्या नाही. पण ज्या दोन महिला भेटल्या तेवढ्यात तिथं प्रभाकर पाटील आले आणि प्रभाकर पाटलांनी वाद सुरू केला आणि जे आम्ही तिथे पैसे फ्लाइंग स्क्वॉड समोर ठेवले होते तर ते पैसे त्या ठिकाणी वाटत असताना ते आम्ही फ्लाइंग स्क्वॉडला सांगितलं की हे जमा करा पैसे, तर त्यांनी ते जमा न करता फक्त शूट घेतलं आणि त्या ठिकाणी प्रभाकर पाटलाला कोणतरी फोन करून बोलवलं आणि तो येऊन तिथं वाद घालायला लागला आणि ते पैसे जमा करून ते पैसे पळवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही पळवू दिले नाही. ते पैसे आम्ही प्लॅन स्कॉट्सवाल्यांना त्यांना आम्ही पैसे ते दिले आणि त्या दोन्ही महिलांना पकडून ठेवल्या. त्या प्रभाकर पाटलाची भरपूर दहा वीस पोरं आली त्या ठिकाणी आणि त्या दोन्ही महिलांना पळून नेल्या आणि बाकीच्या महिलांना पण पळून घेऊन गेले त्या ठिकाणी.
पोलीस स्टेशनला आलेला गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, पोलीस स्टेशनमध्ये रितसर आम्ही गुन्हा दाखल केला आणि फ्लाइंग स्क्वॉडवाले सुद्धा गुन्हा दाखल करतात. आमची एवढीच निवडणूक आयोगाला मागणी आहे की असे हे लोक लोकांचा विकास काम न करताना पैसे आणि दमदाटीने जर पैसे वाटतात, तुम्हाला सांगतो आमच्या कार्यकर्त्यांनी फोन करून जबरदस्ती आमच्या घरात पैसे टाकले की नाही तुम्ही ते ठेवा म्हणून. अशा लोकांवर गुन्हा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या सहा महिला पैसे वाटतात त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि प्रभाकर पाटील यांचा भाऊ सोंट्या त्यांनी सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांवर हात उचलला, मलाही धक्काबुक्की केली, त्यामुळे त्यांच्यावर दोघांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्यांच्या एका भाऊने आमच्या कार्यकर्त्याला दम दिला की आम्ही तुला रात्रीच्या गोळ्या घालू, असं सुद्धा त्या चकट्याने बोलण्यात आलं. त्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली, पोलीस त्यांची कारवाई करतील.
कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावरती बोलता येत नाही, कारण की शिवसेनेचं काम मागील अनेक वर्षामध्ये अभूतपूर्व आहे, त्यामुळे कुठेतरी वैयक्तिक टार्गेट केलं जातं आणि अशातच पैशांचं वाटप करून कुठेतरी दिशाभूल मतदारांची केली जाते.
बघा, तुम्हाला खरं सांगतोय, यांच्याकडे कोणता विजनच नाही. पहिली गोष्ट निवडणुका लढवण्यासाठी यांनी ज्यांना उभे केलेत ना त्यांना फक्त विचारा, तुमच्या वाड्यातल्या दहा कामांच्या विकास कामांची नावं सांगा, यांना सांगता येणार नाही. आम्ही आमचे कुटुंब प्रमुख वामनदादा यांच्या माध्यमातून हजारो कामं लोकांची केले. तो आमच्याकडे स्टेजवर फक्त विकासावरच बोलण्याचा मुद्दा आहे. आम्ही कोणा विरोधकावर आजपर्यंत टीकाच केली नाही, आम्ही फक्त विकास कामावर बोलतोय. त्याच्यावर सुद्धा हे लोक टीका करतात की कोरोना काळात तुम्ही लोकांना मदत केली म्हणून तुम्ही काय उपकार केले. अरे बाबा, उपकार करण्याचीच वेळ होती. जेव्हा एखाद्याला मरत असतो तेव्हा पाणी पाजायची वेळ असते ना, ही उपकाराची वेळ असते आणि ही वेळ आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवलेली आहे. त्यांचं कार्य केलंय, त्यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांना त्यांचं काम केलंय. मग रस्ता असो, गटर असो, <coughs> दिवाबत्तीची सोय असो, या सगळ्या सोयीसाठी आम्ही लोकांपर्यंत मदत केलेली आहे, पोहोचलेलं आहे. कोरोना काळात त्यांना मदत केलेली आहे, ऍडमिशनसाठी, हॉस्पिटलसाठी अनेक कामं आम्ही केले होतो. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच बोलू शकतो, पण ह्यांच्याकडे विकास नसल्यामुळे हे फालतूचं आता उपद्व्याप करतील, आता रोज पैशाचा पाऊस पाडतील. आमची माहिती जरा गोपनीय अशी मिळालेली आहे की यांना अमाप पैसा येणारे वाटण्यासाठी आणि हे फक्त मतदारांना विकत घेण्याचीच मतदारांची किंमत करतात. आज तुम्ही फक्त मतदारांची किंमत जर पैशांनी हे लोक करत असतील तर मग मतदारांनी विकास कोणत्या कामावर बोलायचं?
शेवटचा प्रश्न, शिवसेनेची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण की कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, यांना त्या मार्गाने आपल्या विरुद्ध खरं तर उभे राहिले. यापूर्वी आपण जेव्हा जेव्हा वार्ड क्रमांक एक मधून उभे राहिलेले, बिनविरोध आपण निवडून आलेले आहोत, कुठेतरी मुद्दाम आपल्याला दाबण्यासाठी हे सगळं चालू आहे का?
चोवीस तासात यांच्यावर कारवाई नाही झाली तर धरणे आंदोलन करू आम्ही. निवडणुका आमची जनता ठरवेल आम्हाला निवडून द्यायचं की नाही, पण आम्ही धरणे आंदोलन करून निवडणूक आयोगाला आणि पोलिसांना सांगितलंय चोवीस तासाच्या आत यांच्यावर कारवाई नाही झालीस तर आम्ही नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू. आणि ही लोकशाहीची थट्टा चालवली आहे यांनी पैसे वाटप करून, तर ह्या लोकशाहीच्या थट्टेला आम्ही त्या विरोधकांना बरोबर धारेवर धरून आम्ही पोलिसांनाही सांगितलंय की तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई करा, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू.
संजय संजय सर, अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. कुठेतरी यांना त्या मार्गाने लोकशाहीचा हा कुठेतरी गळा चेपण्याचा हा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे.
पनवेलकर हाईट्समध्ये पैसे वाटप.
शिवसैनिकांनी रंगेहात पकडलेला आहे.
नाही, निश्चितपणे जो झालेला प्रकार आहे अतिशय गंभीर आहे आणि निंदनीय आहे की लोकशाहीची थट्टा चालवली या लोकांनी. म्हणजे आपलं एकतर काम करायचं नाही त्या प्रभागामध्ये, आपलं काही छाप नसलेले उमेदवार त्या ठिकाणी उभे करायचे, निव्वळ आमच्या तुकाराम म्हात्रेंना त्या प्रभागामध्ये बिझी करण्याच्यासाठी आणि तुकाराम म्हात्रेंनी शहरातल्या इतर प्रभागामध्ये लक्ष देऊ नये या उद्देशाने गेले दोन तीन दिवस त्या प्रभागामध्ये पैशाचा वाटप सुरू आहे.
तर मी या भाजपा आणि राष्ट्रवादीच्या युतीला सांगेन या ठिकाणी की असे धंदे कम बंद करा आणि लोकशाही मार्गाने निवडणुका जिंका. तुम्ही जर खरोखरच त्या प्रभागामध्ये आजपर्यंत काम केलं असेल ना, तर जनता तिथली तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर निवडून देईल. परंतु अशा घाणेरड्या पद्धतीने घाणेरडं राजकारण करून तुम्ही मतदाराला विकत घेऊ घेऊ घ्यायला लागलेले आहेत, तर हे कुठेतरी बंद करा. आणि मतदारांनी सुद्धा जागरूकतेने अशा कुठे काही घटना घडत असतील तर आमच्या शिवसेनेशी संपर्क करावा. आम्ही निश्चितपणे त्या त्या ठिकाणी पोहोचून त्या त्या लोकांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं पूर्णपणे आम्ही या ठिकाणी आश्वासन देतो. परंतु मी या ठिकाणी निश्चित सांगेन की हे दोन चार दिवस जे आहेत, या दोन चार दिवसामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस या युतीच्या मार्फत या शहरामध्ये अनेक प्रभागामध्ये असं काम चालू झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे पोलीस प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, यांनी त्याची गांभीर्याने दखल घ्यावी. आणि आम्ही आमच्या या उमेदवारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे लोकांना पकडून दिले त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
बरं दादा, तुम्ही देखील तुकाराम दादांसोबत घटनास्थळी धाव घेतली, नेमकं तिथे काय सगळं सुरू होतं?
आम्ही गेलो तर तिथे त्या महिलांना पकडलेलं. तिथल्या स्थानिक रहिवाशांनी सांगितलं का इथे ते आमच्याकडे पैसे घेऊन येत आहेत ही लोक, असं असं. काही जणांनी घेतलं नाही, काही जणांनी सांगितल्यावर तुकाराम सेठ आम्ही गेलो तिथे, तर त्या ठिकाणी दोन महिला होत्या, बाकीच्या पळून गेलेल्या. दोन महिलांना पकडल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांना तिथे बोलवलं, ते आले, पण त्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. थोडीफार व्हिडिओ केली आणि मुख्य व्हिडिओ त्यांनी केलेच नाही. तरी आम्ही चित्रीकरण केलं आमच्या कार्यकर्त्यांनी तिथे
म्हणजे असं का केलं असेल, जाणून बुजून केलं का त्यांनी?
जाणून
जाणून बुजून केलं ना प्रत्येक ठिकाणी. आता त्यांचं काय, सगळीकडे कालपासून सगळ्या ठिकाणी पैसे वाटतायत, सगळ्या ठिकाणी आम्हाला कॉल येत आहेत. काही लोक घेत नाही घेत नाही बरीच लोक घेत नाही.
वराड आहे ना तो निवडणूक आहे,
पण असं आता त्यांनी कामं केली असेल तर त्यांनी हे नाही करा, पण त्यांनी कामच केली नाही तर याच जीवावर ते निवडून येणार असते तर लोकांना माझा मला वाटत नाही लोक त्यांना एक्सेप्ट करत नाही. कुठल्याच त्यांनी कुठेच कुठलीच लोक त्यांना हे होत नाही.
स्वीकारणार नाही,
तरी अशा विकत महिला घेऊन आणि त्यांनी अशा गरीब महिलांना कामाला लावून हे तर केविलवाणा प्रकार आहे त्यांचा.
अप्रोच होत नाही.
तरी निवडणूक आयोगाला परत एकदा माझी नम्र विनंती आहे, त्यांनी खरंच प्रभाग क्रमांक पाच एक मध्ये व्यवस्थित लक्ष देऊन निवडणूक ही प्रक्रिया व्यवस्थित पार पाडावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
काय म्हणले?
धक्कादायक आरोप केला जातोय की चित्रीकरण फक्त आपल्या बाजूचंच केलं गेलं. तुम्ही
खरं तर तुम्हाला सांगतो, आमच्या मुलांकडे सगळ्या शूटिंग आहेत.
हो.
निवडणूक आयोग तिथं त्या ठिकाणी डोंगरे म्हणून आहे. मी साहेबांना आता विनंती करणार आहे, पत्र देणार आहे, या डोंगरेला ताबडतोब हटवण्यात यावं. त्यांनी जेव्हा आम्ही माणसं पकडली आणि त्यांनी सांगितलं यांना ताब्यात घ्या, हे पैसे ताब्यात घ्या, त्यांनी सरळ वर हात केले, हे माझं काम नाही. मग तुम्ही कशाला आलात तिथं? पोलीस बॉडीगार्ड तुमच्यासोबत होता, डोंगरे होते, अजून एक चित्रीकरण करणारा माणूस होता. त्यांच्या फुटेज बघा, त्यांनी मेन मुख्य शूटिंग घ्यायची ती घेतलीच नाही. उलट त्या बिल्डिंगमधून पळून ते बाजूला गेले तिकडे त्या ठिकाणी. आणि मी म्हटलं अरे तुम्ही काय बघ्याची भूमिका घेताय का? तुम्ही यांना घ्या ताब्यात आणि निघून जा. नाही म्हणे आम्ही पैशाला हात नाही लावणार. मग ते पैसे कोण घेणार? आम्ही घेऊन जाऊ का ते पैसे?
असं त्या मी सांगेन की या डोंगऱ्यांना ताबडतोब सस्पेंड करण्यात यावं आणि हटवण्यात यावं त्यांना त्या ठिकाणून.
नक्कीच आपण पाहिलं बदलापूर शहरामध्ये राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बदलापूर पोलीस स्टेशनच्या बाहेर सध्या आपण उभे आहोत आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून आपण जर पाहिलं तर पैशांचं वाटप केलं जात होतं आणि त्याच्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले, ते त्या ठिकाणी गेले. ज्या महिला तिथे पैसा पैसे वाटत होते त्यांना तिथे पकडलं, त्यांच्या व्हिडिओज देखील शिवसैनिकांकडे आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता बदलापूर शहरामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या माध्यमातून आक्रमक पवित्रा घेण्यात आलेला आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि या संपूर्ण घटनेचा घटनाक्रम त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेला आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच त्यांच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.